सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आपण नारायणगडाच्या दिशेला चाललो आहोत. बारा ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी मराठ्यांचा अत्यंत भव्य असा दसरा मेळावा भरणार आहे. मनोज पाटील जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आता एकवटलेला आहे आणि केवळ मराठाच नाही तर इतरही जातीच्या लोकांमध्ये आणि गरजवंतांमध्ये जरांगे पाटलाचं नेतृत्व हळूहळू सर्वमान्य होत आहे. अशा काळामध्ये जरांगे पाटलांना महाराष्ट्र मानत असतानाही आपण साधेपणाचं जीवन जे जगतो जरांगे पाटलाकडून बघतोय ते त्याचं मूळ कुठं आहे तर ते आहे त्यांच्या वडिलांच्या संस्कारामध्ये. आणि त्यांचे वडील माझ्यासोबत बसलेले आहेत, आम्ही दोघं एकत्र बसलेलो आहोत. नारायणगडाकडे जात असताना इथे पोखरी फाटा आहे आणि या पोखरी फाट्यावर आम्ही दोघं बसलोत गप्पा मारत. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला सध्या एवढं सगळं महाराष्ट्रात जरांगे पाटलाचं नाव आहे, लेकराचं नाव आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही वाटलं, तुम्हाला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला.
हम्म? अरे वा, आनंद म्हणजे सगळ्याची आशा आहे आता की जरांगे पाटलासारखं प्रामाणिक निस्वार्थ नेतृत्व आहे है ना.
हा
तुम्हाला काय वाटतं की यांचा स्वभाव पहिल्यापासून असाच आहे?
हा स्वभाव
हं, म्हणजे स्वतःच्याच मनानं करतात, हं?
हा स्वतःच्या
ऐकतच नाही कोणाचं.
हा हा ऐक.
अच्छा, म्हणजे एखादी गोष्ट जर घ्यायची ठरली तर ते घेणारच.
हा
हा, पहिल्यापासून सवय आहे की लहानपणी अशीच होती काय?
हम्म. हा लहानपणी असं.
अच्छा, बरं. साधारणतः लहानपणी एखाद्या वेळेस असं कधीतरी तुम्ही त्यांना चुकलंय म्हणून कधी मारलेलं आहे का?
हम्म.
नाही?
कवा नाही.
अच्छा, बरं बरं. कधी त्यांना काही चांगले सल्ले दिलेले की हे कर ते कर?
सल्ले नाही न का बोललो नाही, आपलं साधं बोल
अच्छा, त्यांनी स्वतःच्या मार्गमानानेच मार्ग निवडलेला आहे. बर. हे संघटना ज्यावेळेस ते करत होते त्यावेळेस त्यांनी तुम्हाला विचारलं मी संघटना करणार आहे आता, मी हे करणार आहे ते करणार, असं सांगायचे कधी?
सांगत होतं का मग.
अच्छा, बर. त्यावेळेस तुम्ही काय म्हणायचे?
जाय आडीलच नाही आम्ही काय.
अच्छा, किती मुलं आहेत तुम्हाला?
चार
चार जण आहेत. जरांगे पाटील कितव्या नंबरचे आहेत? मनोज पाटील
शेवट
चौथा आहे, सगळ्यात शेवटचे.
शेवट.
मग शेंडे फळ म्हणून थोडे लाडाचे होते का?
हम्म.
हा, लाडाचेच होते थोडे. बर बर बर. आ, बर. जरांगे पाटलांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केले, बऱ्याचदा जेलमध्ये जायची वेळ आली असेल तर त्यावेळी घरच्यांना बराच त्रास आला असेल.
काय नाही करत ना आता आम्हाला काय करा.
अच्छा, इकडं तुमच्याकडे काही त्यांचं जाळ येतच नव्हता, ते त्यांचं त्यांचंच पेलवायचे तिकडे.
हम्म.
बर, हां, बर.
आमच्याकडे येतो ना आता ते.
रा आता ते राहायला सध्या तुम्ही गावात आहेत माथुरीला?
नाही मातुरला चाललोय मी आता, आम्ही कारखान्यावर येत राहतो.
अच्छा, तुम्ही पण कारखान्यावरच राहायला आहेत.
हा मी कारखान्यावर राहतो, तिकडे कोण नसतं.
बरं बरं बर बर. आणि माथुरीला मग आता काय शेती वगैरे आहे का?
हा.
बरं बरं. मग काय बटाण दिली का सध्या, का बाकी पोरं तिथे?
हम्म. नाही एक आहे ना तिथे.
अच्छा, बरं बरं. आणि बाकीचे दोघं मुलं मग?
ते
अच्छा, साक्षर पिपरी. बर, ते काही राजकारणात समाजकारणात नाही आहेत, ते आपले कामाशी काम करणारे साधी माणसं आहेत.
कोणीच नाही.
बर बर तुमचं वय किती आहे बाबा आता?
ऐंशी.
ऐंशी वर्ष आहे. बर बर मुली किती आहेत?
मुलगी.
अच्छा, चारी पोरच आहेत.
हम्म.
अच्छा, बर बर. आता जरांगे पाटील जे काम करतायत तर अं, त्यांना तुमचा काय आ- आधार असतो का कधी?
आमचा काय आधार, जनतेचा आधार आहे, आमचा काय आधार.
वा वा, ज जनतेच्या बळावर आहे, जनतेतलेच घटक तुम्ही म्हणून वागायला लागले, म्हणजे बाप म्हणून तुम्ही काही त्यांना न करता जनता म्हणून त्यांच्या मागाय सध्या.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.